आता मला अचानक KEM हॉस्पिटलला जावं लागतंय. नेमका विषय काय, कुठून सुरुवात करू, काय सांगू, काहीच मला म्हणजे सुचत नाही आहे. तर माझे वडील ठीक आहेत, माझे वडील गावी आहेत आता, म्हणजे व्यवस्थित आहे त्यांची तब्येत. तर लास्ट टाईम जेव्हा माझे वडील KEM हॉस्पिटलला ॲडमिट होते तेव्हा मी पोस्ट वगैरे टाकली होती. तेव्हा एक माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला असं म्हणजे मेसेज केला होता की त्यांच्याही मिस्टरांना किडनी प्रॉब्लेम आहे, डायलिसिस आणि बरंच काही. तर तेव्हा एक महिन्यापूर्वी आमचं बोलणं झालं होतं आणि आज मी म्हणजे आज सागर गेले कामाला वगैरे आणि मी अशीच बसली होती. तर आज त्यांचा मला परत मेसेज आला. मेसेज म्हणजे आम्ही मेसेजवर म्हणजे आम्ही मेलवर बोलायचो. त्यांनी मला फर्स्ट टाईम मेलच केला होता. तर असं थोडंफार आमचं मेलवरच असं बोलणं झालं. तर मी त्यांना बोललं की आपण इंस्टाग्रामवर बोलू. मग आम्ही आज बरंच काही बोललो. त्यांनी बऱ्याच काही गोष्टी मला शेअर केल्या. ऐकून मला खूप वाईट वाटलं. तर त्यांचे मिस्टर आहेत, त्यांना पण लिव्हर ट्रान्सप्लांट आणि किडनी वगैरे असा म्हणजे आजार झालेत. आणि सांगायची गोष्ट अशी की त्या 8 महिन्याच्या प्रेग्नंट आहेत आणि त्या मला खूप सांगत होत्या रडत रडत की मला खूप त्रास होतोय. मी समजू शकते त्यांचं दुःख, कारण त्या गोष्टीतून आम्ही गेलो आहे आणि अजूनही आम्ही जातोय. त्यामुळे हे गेली 15 वर्ष आम्ही तर हॉस्पिटल काय त्रास असतो आणि किती धावाधाव असते ही आम्ही बघितली आहे. आणि त्या मला सांगत होत्या की त्यांच्या आईच आहेत तिकडे आणि ती 7-8 महिन्याची प्रेग्नेंट, त्या पण तिथे जाऊ शकत नाही. तर खूप वाईट वाटलं खरंच मला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटलं. म्हणजे देवाने नको असं कोणाला त्रास द्यायला, की त्यांच्या पोटात बेबी आहे 7-8 महिन्याचा आणि त्यांना हे एवढं सगळं सोसावं लागतंय. आपला नवरा हॉस्पिटलमध्ये आहे. तर मी आता जाते KEM हॉस्पिटलला त्यांना भेटायला आणि त्या ताई पण तिथे येणार आहेत. मग त्यांच्या म्हणजे थोडंसं मला असं वाटतं की त्यांना भेटावं, थोडंसं बरं वाटेल त्यांना पण आणि मला पण. म्हणजे ते सगळं ऐकलं तर मला पण राहवलं नाही, कारण माझ्या घरापासून KEM hospital 6 किलोमीटरच आहे. तर मी सागर कामावर गेले होते, मी त्यांना म्हटलं की असं असं आहे, तर मला खूप वाटतंय मनापासून की मी त्यांना भेटायला जावं. तर सागर पण बोलले जा, पण नेमकं मला बाय रोड रोड माहिती होता, पण म्हणजे गाडीने मी गेली होती, माझे वडील होते तेव्हा. पण आता जर जायचं तर ट्रेनने मला अजून माहीत नाही आहे. तर तरी पण सागरने मला बरेच रस्ते वगैरे कसं कुठून काय जायचं हे आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा बऱ्याच वेळा मला त्यांनी सांगून ठेवलं आहे. तर मी पहिल्यांदाच एकटीने इथे मुंबईत प्रवास करणार आहे. तर मी आता जाते, इथून मोनोरेल पकडेन आणि डायरेक्ट मग तिथे उतरेन आणि त्या ताईंना भेटेन, बघू. तर मी आता निघते. सागर मला सांगत होते टॅक्सी बुक करून देतो, पण मीच म्हटलं नको, मी जाते मोनोने. म्हटलं जर एकट्याने प्रवास केला तर मी तर शिकेन तरी. मी आता आली आहे मोनो स्टेशन. आता मी आंबेडकर नगर स्टेशनला उतरली. तर विचारत विचारत आली, मला माहीत नव्हतं इथून नेमकं कुठून बाहेर वगैरे पडतात. मग थोडंसं चालत जावं लागतं. मी इथून आता चालत जाते. जसं मी KEM हॉस्पिटलला पोचली तेव्हा मला आमचे जुने दिवस, म्हणजे पप्पा जेव्हा ॲडमिट होते ते वाईट दिवस आठवले. आता 4 वाजले. त्या हॉस्पिटलमध्ये गेली आणि ते मला आधीचे दिवस आठवले. बापरे, किती पेशंट आहेत आणि किती हाल. खरंच देवा नको रे असा आजार कोणते देऊ. तर मी गेली, ताईंना वगैरे भेटली. खरं सांगायचं तर त्या 9व्या फ्लोअरवर ते ॲडमिट होते आणि वरती जायलाच लिफ्टला एवढी लाईन होती की तिथेच अर्धा तास जाणार होता. बघितलं, शेवटी मी 9 माळे चालतच गेली आणि ताईंना वगैरे भेटली. आणि मला जेवढी मदत, म्हणजे जेवढं माझ्याच्याने होत होतं तेवढं मी केलं थोडंफार. आईंशी पण भेटली. आई बिचारा रडत होत्या, सांगत होत्या गेले 1.5 महिने हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांच्या घरी जेंट्स पण कोण नसल्यामुळे सगळं त्या एकट्याच. कारण आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा तिघं चौघं तर होतोच, म्हणजे मी, सागर, माझी जिजू, माझी आई म्हणा, नंतर माझा भाऊ, वहिनी, म्हणजे अशी आम्ही 5-6 जण माणसं तर होतोच. पण 4 माणसं पण त्या हॉस्पिटलमध्ये खरंच कमी पडतात. कारण इकडे जा तिकडे जा, हे रिपोर्ट ते रिपोर्ट, इकडे न्या तिकडे न्या, सगळं पेशंटच्या रिलेटिव्हलाच करावं लागतं. आणि त्या बिचाऱ्या आई एकट्या एवढं सगळं मॅनेज करतात एवढे दिवस, बघून खूप वाईट वाटलं मला. थांबली मी आता 4 वाजेपर्यंत. मग आली मी आता घरी. ताईंना आणि ते त्यांच्या सासूबाई त्यांना मी भेटली. I hope त्यांना मला भेटून थोडं तरी बरं वाटलं असेल, थोडं तरी मन हलकं झालं असेल. बस मला हेच पाहिजे होतं. फक्त ताईंच्या एका दिवसाच्या चॅटिंग, म्हणजे मागे एक महिन्यापूर्वी थोडं एक दोन मेसेज होते आणि आज केलं, त्या सांगण्यावरून मी ताईंना भेटायला गेली, कारण आम्ही त्यातून गेलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे, मला माहीत होतं की आपली माणसं आली किंवा आपल्याला कोण भेटायला आलं की थोडंसं आपल्याला धीर येतो, आपल्याला बरं वाटतं. बस म्हणूनच मी लगेच गेली त्या ताईंना भेटायला. I hope त्यांना थोडं तरी बरं वाटलं असावं आणि देव त्यांना खरंच शक्ती देवो आणि ह्या सगळ्यातून सगळं ठीक हो. आणि आता मी आली आहे घरी, तर त्यानिमित्ताने मी पहिल्यांदाच प्रवास केला, तो पण एकटीने. तसं मोनोरेलने मी ह्या आधी 2-3 वेळा प्रवास केला होता, तेव्हा सागरसोबत होते. प्रत्येक वेळी मला सागर सांगायचे, हे बाई इथून जायचं, इथून हे असं आहे, ते आहे, ते तिकीट काढायचे, ह्या साईडने जायचं, असं जायचं. ते मी थोडंफार लक्षात ठेवलं होतं आणि तरी मला थोडंफार माहीत होतंच. आणि जिथे जिथे मला कळत नव्हतं तिथे तिथे मी सगळ्यांना विचारत होती. आणि इथली पण माणसं म्हणजे खूप हेल्पफुल आहेत, सगळी विचारल्यावर सांगतात. मग 15 ते 20 मिनटंच लागतात घरी यायला. आता मी आली आहे घरी, आता खूप भूक लागली आहे, जेवून घेते थोडंसं. चला बाय.